तर हॅलो फ्रेंड, बघा असं झालं आहे आपलं हे चिकन. आता बघा ह्याला पाणी हे तेल सुटलं या. आणि का म्हणून एवढा दम टाकला माहिती आहे का? तिकडं ना रेल्वे पटरीला एक खासका झाला आहे, म्हणून ना मी जरा तिकडे गेले होते. तर चला फ्रेंड, भाजी बनवते आता. काय पोरं ऐकत नाही तर काय नाही तर रेल्वे पटरीला जाते तर मायबापाचं ऐकत नाही तर लय मोठ्यानं हरणा देत होती रेल्वे बघा. तर हवा का फ्रेंड, मला ना हवा का ह्याच्यातच भाजी बनवायची. हवा का ह्याच्यात तेल बिल नाही टाकणार मी, कारण भरपूर तेल आहे. कारण ही कढई आमची बारकी आहे म्हणून आम्हाला जमत नाही ह्याच्यात. ह्याच्यात आपल्याला ना भाजी पुरत नाही मग. हो का, बघा आपली भाजी अशी उकळायली आता, कारण त्याच्यात बसत नाही म्हणून मी अशी ह्याच्यात केली पातेल्यामध्ये, कारण सुकी करायचं चाललं होतं मग. पण हो का एक बी तिकडं इथं मुलगा नाही माझा, तिकडं दोघं बी गेले तर. आणि मिस्टर आज तिकडं मुकामाला आहेत. मला कळाना कशी भाजी करू आणि खायला इथं कोणच नाही म्हणून काहीच कळाना. हो का भाकरी पण केल्या आता आणि आपलं चालली आहे.